रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं एकदा गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर इथं आपले पौष्टिक लाडू बघा किती छान असे झालेले आहे. मुलांना येता जाता छोट्या भुकेसाठी खायला खूप छान आणि खूप चविष्ट असे इथे लाडू झालेले आहे. तर मी एक लाडू तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवला. तर बघा फुटायलासुद्धा किती सोपं आहे, एकदम चविष्ट आणि खूप छान असं इथे लाडू आपल्याला तयार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, कुठून बघता कमेंटमध्ये मला कळवा आणि अशी रेसिपी नक्की करून बघा. लहान मुलांसाठी खूप चविष्ट आणि पौष्टिक लाडू आहे. ते आपण डब्यामध्ये स्टोअर करून ठेवूया. चला, वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळं साहित्य भाजायला घेतलेलं आहे. तेल गरम करून गावरान तूप घेतलेलं आहे. गावरान तूप गरम करून काजू बदाम छान असे भाजून घ्यायचे. त्याच्यामध्येच आपल्याला शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे. इथे आपले काजू बदाम शेंगदाणे छान असे भाजलेले काढून घेऊया. इथे आपण काजू बदाम शेंगदाणे भाजून घेतलेले तेलामध्ये छान असे खरपूस भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच तुपामध्ये इथे 1 कप रवा घेतलेला आहे मी, तो रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजता वेळेस गॅस फुल करायचा नाही, कमी गॅसवर आपल्याला 5-1 मिनटं छान असा भाजून घ्यायचा. इथे रवा छान असा भाजलेला आहे. मी 4 ते 5 मिनटं छान असा रवा भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. मी मोठी वाटी इथे पीठ घेतलेलं आहे. पीठ घेता वेळेस तुम्ही चाळून घ्या. पीठ घेताना चाळूनच घ्यायचं. मी चाळून घेतलेलं पीठ आहे, तसंच वापरू नका. पीठ चाळून घेण्याचं कारण कसं का ज्यावेळेस आपण पीठ भाजतो त्यावेळेस गोळे गोळे तयार होतात, तर पिठामध्ये गोळे तयार व्हायला नको म्हणून आपण पीठ चाळून घ्यायचं. इथं आपण पुन्हा 1 चमचा तूप घालून घेतलेलं आहे. तूप थोडं थोडं करीत आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. इथं मी अजून थोडं तूप घालून घेते, 1 चमचा. म्हणजे जवळजवळ ही पूर्ण 1 वाटी आपल्याला तूप लागणारच आहे, पण थोडं थोडं करीत आपल्याला तूप घालून पीठ भाजून घ्यायचं आहे. ते मिश्रण आपल्याला छान असं भाजून झालेलं आहे. तर इथं मला भाजायला कमीत कमी 15 मिनटं लागलेले आहे. कमी गॅसवर, गॅस एकदम कमी ठेवायचा. कमी गॅसवर आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. आणि इथं मला पूर्णपणे 1 वाटी तूप लागलेलं आहे. मी पूर्णपणे तूप पुसून टाकलेलं आहे. तर 1 वाटी तूप मी इथं वापरलेलं आहे. आपल्याला कुठलाही पदार्थ गोडाचा किंवा कुठलाही पदार्थ बनवायचा म्हटलं घरामध्ये, कुठलीही रेसिपी बनवायची म्हटल्यानंतर त्याला मेहनतच घ्यावं लागते. तेव्हा घरातले हौसानी खातात आणि आवडीनं खातात आणि आपल्याला पौष्टिक पण आपल्याला हा पदार्थ आहे, चविष्ट पण भरपूर आहे. कुठलाही पदार्थ बनवताना घरातल्या मोठ्यांनी लहानांनी हौसाने आणि आवडीनं खाल्ला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा पदार्थ व्हायलाच पाहिजे. त्याच्यासाठी मेहनत पण खूप लागते. आपल्याला मेहनत लागली तरी काही हरकत नाही, तर आपण त्याच्यासाठी मेहनत घ्यायला तयार आहे. तर आता आपल्याला इथं रवा छान असा भाजलेला आहे, रवा आणि गव्हाचं पीठ. तर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे.
थंड करून घेऊया आणि पुढचं रेसिपी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपले पौष्टिक लाडू आणि स्वादिष्ट लाडू कसे बनतात कसे नाही ते शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर असे लाडू बनवायचे असेल, तुमच्याकडे कसे पण लाडू बनले जाते ते मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्या एका कमेंटमुळं मला खूप छान वाटतं, तर एक कमेंट तरी नक्की करीत जा. आता आपण गॅस बंद केला आहे, थंड करून घेऊया. इथं मिश्रण आपल्याला थंड झालेलं आहे. आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून दळून घ्यायचं आहे. तर इथे 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काजू बदाम शेंगदाणे थंड झालेले आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे, मिश्रण घालून घ्यायचं थोडंसं. एका वेळेस घेतलं तरी चालेल, थोडं जर असं एक वाटीचं. आता इथे मी ह्या वाटीचं माप करेल, दुसरी मोठी वाटी घेतलेली, पण ह्या वाटीनं 2 वाटी पीठ घेतलेले आहे आणि एक छोटा वाटी म्हणजे कप रवा घेतलेला आहे. आता ही 2 वेलची घेतलेली मी इथं, ती पण याच्यामध्ये घालून घेऊया. गूळ इथं आपल्याला थोडंच घालून घ्यायचा. मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो पूर्णपणे वापर करणार आहे. मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे बघा, छान असं रवाळ झालेलं आहे. तर अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. एका डिशमध्ये काढून घेऊया लगेचच. आता हे एका वेळेस सगळे घेतलं मी, गूळ आणि रवा पिठी सगळे एका वेळेस घेतलं. छान फिरवून घेऊया. इथं आपण सगळं मिश्रण दळून घेतलेलं आहे, छान असं एकदम रवाळ असं छान असं झालेलं आहे. तर इथे आपल्याला अर्धी वाटी मी इथं किसलेलं खोबरं वरतून त्याचा पार्ट काढून घेतल्यानंतरून त्याच्यावालं आतलं ढवळा पार्ट घेतलेला आहे, तो इथं आपल्याला खोबरं घालून घ्यायचं आहे. 2 वेलची मी पहिल्यांदा घातली होती आणि 1 चमचा वेलची पूड घालून घेते, बनवून ठेवलेली आहे म्हणून घातली. 1 चमचा वेलची पूड घालून आणि खोबरं घालून छान मिक्स करून घ्यायचं आता आपल्याला मिश्रण. इथे मिश्रण सगळं एकत्र करून घेतलं मी, छान असं कालून घेतलं. इथं जर तुम्हाला वाटलं तूप कमी पडलं किंवा लाडू बनत नाही तर इथे तुम्ही थोडंसं तूप गरम करून घालून घ्यायचं, म्हणजे तुमचे लाडू छान असे बनले जातील. असे छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे किंवा मोठाले जरी बनवले तरी काही हरकत नाही आहे. अर्धाच खायचा असं तर छोटे छोटे बनवले तर काही हरकत नाही. तर असे लाडू आपल्याला सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर इथं आपण डब्यामध्ये स्टोअर करू राहिलेलं आहे लगेच. तर बघा किती छान असे आपल्याला लाडू तयार होतात ते. तर एकाच हाताने लाडू बनवायचं म्हणजे छोटे छोटे होतात, म्हणजे खायला पण कसं एक छोटा घेतला तरी होऊन जातं, नाहीतर मग अर्धा खायचा आणि अर्धा राहायचा. दोन हाताने बनवले तर लाडू खूप मोठा होतो, म्हणून छोट्या छोट्या बनवण्यासाठी एकाच हाताने लाडू बनवूया आणि सगळे लाडू असेच बनवून घेऊया आपण.
आता आपण हे लाडू बनवतो, हे लाडू पौष्टिकसुद्धा आहे आणि स्वादिष्टसुद्धा आहे. स्वादिष्ट म्हणजे याच्यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे पौष्टिकसाठी, गव्हाचं पीठ, गावरान तूप, तर छान असे इथे आपल्याला लाडू तयार होतात. ही रेसिपी करून बघा, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, कुठून बघताय कुठून नाही नक्की कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. पूर्ण लाडू बांधून झालेले, तर बघा लाडू किती छान असे मस्त झालेले आहे, एकदम रवाळ आणि खूप छान. आणि मी तुम्हाला एक फोडूनसुद्धा दाखवते, एवढे छान असे लाडू आपल्याला तयार आहेत. तर इथे बघा किती छान फुटायला सुद्धा खूप छान आहे आणि चविष्ट पण खूप आहे. तर असे लाडू नक्की करून बघा, मुलांना सुट्टीमध्ये तुम्ही कुठल्याही सणाला जरी बनवले तरी पण खूप छान. तर बघा किती छान असा आपल्याला लाडू तयार आहे, मौसूद लाडू तयार आहे. खूप मौसूद लाडू तयार होतो आणि खायला सुद्धा खूप चविष्ट लाडू होतात. तर इथे मी आता ह्या खोबऱ्याच्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तर इथं आपण सगळे लाडू स्टोअर करून घेऊया.